जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर ही शाळा उपक्रमशील असून शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षामध्ये गुणवत्ता वाढीसाठी राबवलेला सर्वांच्या कुशल नेतृत्वातून, बुद्धिमत्तेतून इयत्ता चौथी ते आठवी या वर्गाची मुलांची बौद्धिक क्षमता वाढीस लागण्यासाठी सामान्य ज्ञान परीक्षा आम्ही शाळेमध्ये राबवत आहोत. आज 20 सप्टेंबर 2025 सामान्य ज्ञान परीक्षा क्रमांक 2 या परीक्षेचं आयोजन आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय चव्हाण सरांच्या आधिपत्याखाली सर्व शिक्षक बंधू भगिनी या परीक्षेचं पर्यवेक्षण, सुपरविजन करताना आपल्याला दिसून येत आहेत. सर्व विद्यार्थी परीक्षेमध्ये पेपर सोडवण्यासाठी मग्न झालेले आपण पाहत आहोत. मुलांचा शैक्षणिक आणि बौद्धिक सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्ञान महत्त्वाचे आहे. आपण म्हणतो ना, ज्ञान शक्ती जीवन मुक्ती, त्यातलाच हा एक भाग आहे. सर्व विद्यार्थी पेपर लिहिण्यामध्ये मग्न आहेत. स्वच्छ शाळा, सुंदर शाळा अशी आहे आमची दावतपूरची शाळा. पहा, आमच्या शाळेचा परिसर कसा दिसतो. किचन शेड, हा वृक्षांनी भरलेला हा परिसर निसर्गामध्ये रममाण व्हावे असा हा सुंदर परिसर आमच्या शाळेला लाभलेला आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला? मी शेलूकर सर, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला? शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.